News one Maharashtra चॅनलची टीम आत्ता आहे आष्टी तालुक्यातील धनगरवाडी या गावामध्ये. या गावचे विद्यमान सरपंच ज्योतीराम महाडीक हे आपल्यासमोर आहेत. महाडिक साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. धनगरवाडी या गावचं आपण नेतृत्व करत आहात नाही का? आपण विद्यमान सरपंच आहात आणि शिवाय आष्टी विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय व्यक्तिमत्व, विधान परिषदेचे आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांच्या अण्णांच्या माध्यमातून आपण गावचा विकास करत आहात. तर की विचारावं असं वाटतं की कधीपासून सरपंच आहात, या धनगरवाडी या गावचं नेतृत्व करत असताना आपण कसं काम करत आहात ते आम्हाला ऐकायचं आहे.
मी चालू पाच वर्षाला सरपंच आहे आणि मागच्या पंधरा वर्षे म्हणजे राजकारणात आप- मी आहे आणि अण्णाच्या माध्यमातून जे जे गावाकरता विकासाकरता जे अं, जटावं लागतं त्या प्रयत्न करतो मी.
गावच्या विकासासाठी जितकं आपल्याला होतं आहे तेवढं आपण करतायत नाही का?
हम्म, हम्म. हा हा.
मला एक विचारावं वाटतं, तुम्ही मला सांगितलं की मागच्या अनेक वर्षापासून आपण राजकारणात आहात, तर सुरुवात नेमकी कशी झाली नेमकी?
हम्म, हम्म. सुरुवात अ, सुरुवात अशी होती की आमचं गाव कुठं आहे हे कुणाला सापडत नव्हतं.
अच्छा.
पूर्ण गावाला कत रस्ता नव्हता, म्हणजे पन्नास वर्षाचा काळ होता तो, रस्ताच नव्हता.
अच्छा. म्हणजे गाव सापडत नव्हतं नाही का?
हां हां. आणि मग ते मनात असं एक वाटतं की बा आपण ज्या गावात राहतो त्या गावात जर सोयी कसली सुविधा नसेल तर आपला उपयोग काय?
अच्छा. अच्छा.
मग ह्या हेतूने त्या राजकारणात पडण्याचा संबंध आला आपला.
अच्छा.
आणि अजून पाच चार सहकारी
एक काळ असा होता की धनगरवाडी हे गाव कुठं आहे किंवा रस्ता काहीच नव्हता नाही का?
सापडत नव्हतं. हम्म, हम्म.
अगदी कुठलीच ओळख नव्हती.
नव्हती.
मला एक विचारावंसं वाटतं, जेव्हा तुम्हाला वाटलं की आपण राजकारणात गेलं पाहिजे का तर गाव दिसलं पाहिजे, गाव जवळ आलं पाहिजे, गावचा विकास झाला पाहिजे, तर ही सुरुवात नेमकी कुठून झाली, मग नेमकी कशी झाली?
हम्म, हम्म, हम्म. हा गा- विकास झाला पाहिजे. मग आता ही सुरुवात अशी झाली की अन्नापासूनच सुरुवात झाली म्हणायचं.
अच्छा, म्हणजे आपलं या ठिकाणी लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस साहेब अगदी अण्णांच्या मार्गदर्शनाखाली इथं कामं सुरू होत नाही का?
मग हम्म, हम्म, हम्म. हा हा सुरू झाली.
तर म्हणजे अण्णापासून सुरुवात झाली.
मग अन्नापासून सुरुवात अशी झाली की बुवा आमच्या गावाला रस्ता नाही, मग ते नाही बुवा फंडातले पाच लाख टाक, दोन लाख टाक, मग त्याच्यात आम्ही जेवढं होईन तेवढा ते रस्ता कुठंतरी करण्याचा प्रयत्न करू केला. आणि त्याच्यात अनेक राजकारण उभे राहिले. जिथं आम्ही रस्ता करतो आणि तिथं लोक आडायचे, म्हणजे लोकांना काय त्या रस्त्याचं लय असं समज नव्हती की बा रस्ता असावाच असं काय नव्हतंच.
नाही, म्हणजे खेड्यापाड्यात कुठे असतं नाही का? मग हे जे काही होते आडवा आडवी किंवा विरोध थोडासा करणे नाही का, तर हा हे कसं आपण मोडीस काढलं पुन्हा?
हा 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 हा. मग असं लोकात सारखं जाऊन सांगून त्यांना त्याचं जागृती करून मग पुढं पुढं ते वाहनं झाली गावात, मोटरसायकली झाल्या.
म्हणजे लोकांमध्ये तुम्ही जागृती केली. अच्छा, हां.
मग लोकाला प्रत्येकाला ते रस्त्याची गरज भासायला लागली.
अच्छा, हां.
मग हे असे फंडातले थोडे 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 पैसे देऊन मुरमाचे रस्ते पहिले केले, सुरुवात केली.
सुरुवात केली नाही का?
आणि नंतर आता तुम्हाला एक सांगायचं असं, हे जी डांबरी झाला ना डांबरी, तर आमचा एक जोडीदार होता, तो कोरोनात गेला. आम्ही दोघांनी दोन लाख रुपये आमच्या जवळचे टाकून पूर्ण रस्ता तयार केला. त्याला काय कुठला फंड नाही, काय नाही, काय नाही, आमच्या हा खिशातले पैसे टाकून तयार केला तो.
जवळचे पैसे टाकून. वा वा.
मग तयार केल्याच्या पुढं मग ते अण्णानेच एक दिवस बघितला तो, आणि त्याच्यानंतर मग ते आपलं त्याच्या त्यांना हे मुख्यमंत्री सडक योजना याच्यात त्याने तो टाकला.
लोक पैसे घेतात आणि काम पण करतात बऱ्याच वेळेस.
हा हा हा
तुम्ही स्वतःच्या खिशातले पैसे टाकून अगदी रस्ता करत होतात नाही का, आणि त्याला नंतर पुन्हा अण्णांचं पाठबळ भेटलं आणि एक स्वप्न पूर्ण झालं.
हा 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 केला. हम्म, हम्म, हम्म. हा हा.
आता काय नेमकं काय आहे सुरू गावामध्ये नेमकं तुमचं?
आता जवळजवळ पन्नास टक्क्यात सुविधा चांगली झाली म्हणायचं.
बरं.
डांबरी रोड झाला, डांबरी रोड झाला म्हणजे गावाला झाला. आता थोडक्यात आमच्या वस्तीला बी आलायच. रासपुरी वस्ती झाली, खाली एक ननवरी वस्ती म्हणून डांबरीच झाली सगळी.
नाही, एकूणच काय की तुम्ही जिद्दी आहेत खरं तर. अगदी या राजकारणाचा उपयोग तुम्ही आपल्या गावच्या विकासाकरता केला नाही का.
हा हा. हो हो हो.
गावाला रस्ता नव्हता, तुम्ही अगदी आज डांबरी रस्ता आणलाय.
हा. हो.
अगदी गावचा पाणी असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा आणि कुठलाही प्रश्न असेल.
हा. नाही, जलजीवन झालं ना, जलजीवन एक आता तुम्हाला दिसतंय इथं.
अच्छा अच्छा. बरं, म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटला आता नाही का. मग आणखी आणखी काय प्रश्न आहेत की जे तुम्हाला सोडवायचे आहेत आता?
हा अजून आता अजून तसे प्रश्न भरपूर आहेत. शेतीला पाणी पाहिजे योग्य, म्हणजे नव्वद टक्के लोक आमचे शेतकरी आहेत.
शेतीला पाणी पाहिजे नाही का?
शेतीला पाणी पाहिजे हे म्हणजे मोठा मुद्दा आहे.
अच्छा.
दुसरी गोष्ट नाले बंधारे हे हा करायची गरज आवश्यकता आहे.
म्हणजे छोटं मोठं काम आणि करायचे नाही का? लोकांचा सपोर्ट चांगला मिळतो का? म्हणजे जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा जे गावकरी आहेत, ग्रामस्थ यांचा सपोर्ट असतो का नाही असा?
हा हा हा. नाही, हा सपोर्ट असतो, पण आता गाव म्हणलं का दोन पार्ट्या असतात, थोडाफार विरोध चालायचंच, पण चांगल्यापैकी आपल्याला सप सहकार्य आहे लोकांचं.
थोडाफार विरोध चालतो नाही का? अच्छा. सहकार्य आहे. पाहिलं आपण की धनगरवाडी या गावचं एक उमदं व्यक्तिमत्व विद्यमान सरपंच महाडिक साहेब हे सांगतायत की अगदी मागच्या अनेक वर्षापासून राजकारण करतोय, परंतु हे राजकारण स्वतःसाठी नाही तर गावचंच चांगलं व्हावं, गावाला रस्ता मिळावा, गावाला पाणी मिळावं या हिशोबाने आतापर्यंत राजकारण केलं.
हा जनतेचं.
आणि माननीय आमदार महोदय सुरेश अण्णा धस साहेब यांच्या माध्यमातून नेहमीच सहकार्य या गावाला लाभलेलं आहे. पुढील काळामध्ये आणखी चांगली कामं करायची आहेत, कारण शेतीला जर पाणी भेटलं तर आणखी इथला शेतकरी सुखी आणि समृद्ध होईल यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. मला असं वाटतं की जेव्हा आपण सरपंच होतो किंवा आणि कुठलं पद मिळतं तेव्हा आपण आपलं बघतो नाही का, परंतु आपलं न पाहता खिशातले एक दोन लाख रुपये टाकून रस्ता करणारा सरपंच म्हणजे मला असं वाटतं की हा पहिला सरपंच असेल.
हम्म.
सरपंच साहेब, तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.